नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. Excise Sub Inspector म्हणजेच दुय्यम निरीक्षक गट क याच्या भरती प्रक्रियेत आता मोठा बदल झालेला आहे, तर त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यात नेमकं काय बदल झाले आहेत, कोणाला आता फॉर्म भरता येणार आहे, त्याच्यानंतर सध्याची जी डिपार्टमेंटलची जाहिरात आलेली होती तर ती रद्द होणार का, आणि MPSC group C मार्फत जे दुय्यम निरीक्षकाची भरती केली जाते त्याच्यावर काही परिणाम होणार आहे का, तर या सर्व गोष्टींची उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तर याची घोषणा खुद्द राज्य उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजित पवार यांनी जे आहे तर ते विधानसभेच्या पटलावर केलेली होती.
मुद्दे उपस्थित केले त्यातल्या बऱ्याचशा मुद्द्यामध्ये तथ्य आहे. पहिल्यांदा मला सभागृहाला एक गोष्ट आणि रावळ साहेबांना पण सांगायची की लिपिकामधील शारीरिक अर्हता पूर्ण करणाऱ्यांनाच पात्र ठरवलं जातं. परंतु मी पण आज ब्रिफिंग घेत असताना, माहिती घेत असताना अध्यक्ष महोदय, हे बदललं पाहिजे. एक तर पहिल्यांदा दुय्यम निरीक्षकांचे सेवा प्रवेश नियम 92 मध्ये केले, त्याच्यामध्ये साधारण पदोन्नतीने नियुक्त
बघा
मध्ये 40% जवान.
बघा यांनी जे आहे तर ती विधानसभेच्या पटलावर ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती दिलेली होती. MPSC कंबाईनची आपली ग्रुप बी आणि सी ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च केलेली. या बॅचला एनरोल करण्यासाठी जर तुम्ही GM10 code use कराल तर तुम्हाला या प्राइसेसवर जे आहे तर ते फ्लॅट 10% ऑफ मिळून जाणार आहे. आता आपण यांनी नेमकं काय सांगितलेले ते थोडंसं आणखी व्यवस्थित पद्धतीने डिकोडिंग करून घेऊया. बघा न्यूजपेपरमध्ये पण आलेले बघा, दुय्यम निरीक्षकांची भरती आता जवानांमधून. मग खूप सारे विद्यार्थी विचारायला लागले की ग्रुप सी ची एक्झाम होणार का नाही याच्यापुढे, तर त्याच्याविषयी सगळी माहिती बघूया. बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागातील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दुय्यम निरीक्षक गट क पदासाठी सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रियेत बदल करण्याबाबत विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन निर्णय घेण्यात येईल असे स्पष्ट करत दुय्यम निरीक्षकाची पदोन्नतीद्वारे होणारी पुढील भरती 100% ही जवानांमधून केली जाईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली होती. त्यांनी काय सांगितलं की सध्या जी जाहिरात आहे ना तर त्या जाहिरातीमध्ये पण आम्हाला काही लोकांना रिस्ट्रिक्ट करायचंय, तर कोणाला रिस्ट्रिक्ट करायचंय तर मी तुम्हाला दाखवतो. वाटल्यास ती जाहिरात जी आहे तर तीच आपण बघूया. बघा ही जाहिरात आलेली होती नुकतीच, बघा 30 जून पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत होती. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2023 ची, पण आता ही 2025 मध्ये आलेली. बघा याच्यामध्ये जर तुम्ही पात्रता पाहिली कोणाला फॉर्म भरता येत होता तर याच्यामध्ये काय होता, लिपिक संवर्ग, लिपिक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखन, टंकलेखक, लेखापाल, टिप्पणी सहाय्यक. तर त्यांचं काय म्हणणं आहे की हे सगळं कॅन्सल करायचं, यांना फॉर्म नाहीच भरू द्यायचा पुढच्या भरतीपासून. इव्हन दो आत्ताच्या भरतीमध्ये पण यांना रिस्ट्रिक्ट करता येतं का त्याच्याविषयीचा विधी आणि न्याय विभागाला म्हणजेच काय की ते लीगल सल्ला घेत आहेत. म्हणजेच या भरती प्रक्रियेत जे आहे तर ते मे बी बदल होऊ शकतो, मे बी ही जी आहे तर ती जाहिरात रद्द करून नवीन जाहिरात करतील की ज्याच्यामध्ये पात्रतेविषयी जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने उल्लेख करतील आणि त्याच्यामध्ये जवान आणि जवान वाहन चालक यांना जे आहे तर ते 100% यांच्या मार्फतच ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती केली जाईल. तर असं त्यांनी विधानसभेच्या पटलावर जे आहे तर ते सांगितलेलं आहे. बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागातील दुय्यम निरीक्षक गट क पदाच्या भरती प्रक्रियेत जवान संवर्गाला प्राधान्य देण्यासाठी सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. म्हणजे सगळ्यात आधी त्यांचा सेवा प्रवेश नियमच जो आहे तो बदलावा लागणार आहे. यापुढे भरतीवरील नामनिर्देशन व पदोन्नती या मार्गाने 50% आणि 50% प्रमाणात केली जाणार असून पदोन्नतीने होणारी सर्वच भरती जवान संवर्गातून करण्यात येणार आहे. म्हणजे जे जवान असतील तर त्यांना देते, लिपिकांसाठी हे नसणारच आहे. तसेच दुय्यम निरीक्षक पदावर 25% पद ही थेट पदोन्नतीने आणि 25% पद मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षांद्वारे घेतली जातात. 50% हे नामनिर्देशनाने भरली जातात. आता हे नेमकं काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो पुढे. मर्यादित विभागीय परीक्षेअंतर्गत लिपिक व जवान संवर्गातून अनुक्रमे 20, 80% या प्रमाणात पदं भरली जातात. त्यामुळे एकूण पदांपैकी फक्त 5% पदं लिपिक संवर्गातून भरली जातात. तसेच शारीरिक अर्हता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांचीच निवड करण्यात येते. मात्र यापुढे पदोन्नतीद्वारा लिपिक संवर्गातून भरती करण्यात येणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे भविष्यात आता लिपिक संवर्गाच्या उमेदवारांना या डिपार्टमेंटल एक्झाम मध्ये तसेच त्यांना प्रमोशन जे आहे तर ते मिळणार आहे. तर हे कन्सेप्ट कशा पद्धतीने असते लक्षात घ्या. समजा एक्साइज इन्स्पेक्टरचे 100 पद आहेत एका ह्याच्यात, तर 50 पद ही नामनिर्देशनाने म्हणजेच काय की एमपीएससी ग्रुप सी नावाची जी एक्झाम होते तिच्यातून 50% पदं भरली जातात आणि 50% पदं ही प्रमोशनने भरली जातात. आता या प्रमोशन मध्ये पण दोन प्रकार पडतात. एक असतं प्रमोशन बाय रिकमेंडेशन, म्हणजेच काय की तुम्ही काहीच काम नाही केलं, तुमची वयाची एवढी वर्ष झाली, त्याच्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक प्रमोशन भेटतं. पण त्याच्यानंतर एक डिपार्टमेंटल एक्झाम पण असते. आता जे डिपार्टमेंटलची ऍड आलेली तर ते डिपार्टमेंटलची एक्झाम असते. आता काय सांगितलेले की या 25% पुन्हा काय प्रकार पडतो माहितीये का, की 20% पद ही लिपिकसाठी राखीव असतात आणि 80% पद ही जवानसाठी राखीव असतात, जवानसाठी राखीव असतात. आणि ओव्हरऑल जर पाहिलं गेलं तर एकूण 5% ते जागा असतात. ते आता कॅल्क्युलेशन मध्ये तुम्ही जाऊ नका, फक्त काय लक्षात ठेवा 20%. आता हे जे 20% असेल ना तर यांना भविष्यात भेटणारच नाही. पूर्णच्या पूर्ण ही जी 100% इथं जे 80% ना तर ते 100% ही जवान संवर्गातूनच भरले जाईल. तसेच रिकमेंडेशनने पण जे काही असेल ना तर ते 100% जवान संवर्गातील उमेदवारांना जे आहे तर ती पदोन्नती प्रमोशन जे आहे तर ते मिळणार आहे. ही माहिती अजित पवार यांनी जे आहे तर ते विधानसभेत दिलेली होती. म्हणजे भविष्यात यांना फॉर्म भरता येणार नाही. तर ही गोष्ट ही महत्वपूर्ण इथं होती. त्यांनी का सांगितलेले की त्यांचं काय म्हणणं आहे की ऑलरेडी या विभागाचं काम काय असतं बघा, गुन्हेगारी तपास, छापे, वाहनांची तपासणी, दारूच्या अवैध वाहनांवर नियंत्रण ठेवणे हे काम दुय्यम निरीक्षकाकडे असते. त्यामुळे शारीरिक क्षमतेचा विचार ही भरतीसाठी आवश्यक अट आहे. त्याची शारीरिक क्षमता ही पाहिजेच आहे. लिपिकला ते ऑफिसमध्ये जे जॉब जे आहे तर ते देऊ शकतात. ओके, पुन्हा त्यांनी काय म्हटले की जाहिरात रद्द होईल का काय ते मी तुम्हाला सांगतो बघा. त्यामुळेच यापुढील पदोन्नतीद्वारे होणारी दुय्यम निरीक्षक गट क भरती प्रक्रिया जवानांमधूनच राबवण्याचा सरकारचा ठाम निर्णय आहे. सध्या राबवली जात असलेली भरती प्रक्रिया थांबविण्यासंदर्भात विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेतला जाईल. मात्र ती थांबवणे शक्य नसेल तर सद्यस्थितीत चालू असलेली प्रक्रिया पूर्ण करून पदोन्नती न होणारी पुढील भरती मात्र 100% जवानांमधूनच करण्यात येईल. त्यांचं तर असं मत आहे की ही ऍड रद्द करून टाकू, नवीन ऍड करू की ज्याच्यामध्ये फक्त जवानच जे आहेत तर ते एलिजिबल होतील. पण अजित पवार यांनी असं पण सांगितलं की काय होतं की 4-5 लोकांनी जरी फॉर्म भरला असेल तर ते मात्र कोर्टात जाऊ शकतात, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. मे बी ते असंच करतील की ही जी जाहिरात आहे तर ती कंटिन्यू ठेवतील किंवा ते रद्द करू शकतात. आता ते संपूर्ण जे आहे विधी आणि न्याय विभागाकडून काय येतं त्याच्यावरून बघा. ओव्हरऑल निष्कर्ष काय निघतो आपला की काय बदल झाले. मेन म्हणजे असा बदल झालेला आहे की आता 100% जवान जे असतील त्यांनाच आता प्रमोशनने पद जे आहेत तर ती मिळणार आहेत दुय्यम निरीक्षकाची. आपल्या ग्रुप सी एक्झामवर काही परिणाम होणार आहे का, तर याचं उत्तर आहे नाही, त्याचा काहीच परिणाम होणार नाही, तर ती ऍज it is चालू राहणार आहे. कोणाला फॉर्म भरता येणार आहे? आता फक्त जवान लोकांना फॉर्म भरता येणार, लिपिक लोकांना फॉर्म भरता येणार नाही. सध्याची जाहिरात रद्द होऊ शकते का, तर शक्यता आहे, शक्यता आहे, कारण की त्याच्यासाठी ते काय करतील आता विधी आणि न्याय विभाग म्हणजेच काय की लीगल सल्लागार घेतील आणि त्याच्यानंतर हा निर्णय जो आहे तर तो घेऊ शकतात. एमपीएससी ग्रुप सी वर कुठल्याच पद्धतीचा परिणाम नाही. एमपीएससी ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जाहिरात जी आहे तर ती लवकरच येणार आहे. आणि या 2025 साठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टी सोबत आपण लाईव्ह स्वरूपाची बॅच जी आहे तर ती सुरू केलेली आहे, ज्याच्यानंतर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कितीही वेळा ती बॅच जी आहे तर ती बघू शकतात. याच्यासाठी तुम्हाला आपला इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय, तसेच हा नंबर दिलेला आमच्या प्रतिनिधींचा, त्यांना कॉल करून तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकतात. आणि लक्षात घ्या, पूर्व आणि मुख्यची पण बॅच आहे आपल्याकडे, आणि ज्यांना फक्त पूर्वची बॅच पाहिजे असेल तर ते पूर्वची बॅच पण देखील जे आहे तर ते जॉईन करू शकतात. पण एक लक्षात घ्या की जर याच्यात तुम्ही हा GM10 आपला सिक्रेट कोड यूज केला तर तुम्हाला या सर्व प्राइसेसवर फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं, आणि हा कोड तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. अशाच पद्धतीने इग्नाइट अकॅडमीने आपले विविध डोमेन मध्ये आता दर्जेदार कोर्सेस सुरू केलेले आहेत. एमपीएससी यूपीएससीच्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचेस पण जे आहेत तर ते आता आपण सुरू केलेले आहेत. बँकिंग जी दरवर्षी फिक्स असते तर त्याचे पण आपण बॅचेस सुरू केलेले आहेत. नवोदय परीक्षा, शालेय स्पर्धा परीक्षा ते पण जे आहेत तर ते आपण तो उपक्रम जो आहे तर तो आता आपण सुरू केलेला आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.